नमस्कार मंडळी, तर आजच्या रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे दोडक्याची भाजी, ते पण जवळा सुकटीमध्ये. ते रेसिपीला सुरुवात करते. पहिले आपण दोडके साफ करून घ्यायचे, त्याच्या शिरा काढून घ्यायच्या, कारण त्याच्या शिरा कडक असतात, त्या आपण सोलरनी काढून घेऊ. आता ह्या आपण इथे कापून घेऊ स्लाइसप्रमाणे पातळ. हे आपण कापलेले आहेत, स्लाइसप्रमाणे कापून झाले. तिकडे सुकट घेतलेली आहे, जवळा सुकट. इकडे एक कांदा घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. आता कृती, इकडे मी कढईत तेल घेऊन कांदा टाकलेला आहे तेलामध्ये आणि तो आपल्याला चांगला फ्राय करायचा आहे. ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथे कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत, ते पण चांगले तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटो शिजून झालेला आहे. आता इथे मी जवळा सुकट घेतलेली आहे, ती पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ही कांदा टोमॅटोमध्ये टाकून घ्यायची आपल्याला आणि फ्राय करून घ्यायची. सुकट जर कांदा टोमॅटोमध्ये चांगली फ्राय करून घेतली तर खाताना तिचा वैस वास येत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, दोडक्याची भाजी टाकायची आणि ही पण याच्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची सुकट आणि कांदा टोमॅटोमध्ये. थोडीशी ती फ्राय पण होते. आता ही फ्राय झालेली आहे. आता आपल्याला मसाले बघा कसे टाकायचे आहेत. इथे मी मसाले बघा पसरून टाकते, असे सगळीकडे लागतील असे. हळदसुद्धा तशीच टाकलेली आहे आणि मीठ पण तसंच टाकलेलं आहे. आता ही छान मिक्स करून घ्यायची. मसाले सगळीकडे लागतात भाजीला. झाकण ठेवून थोडी वाफ द्या. वाफ झालेली आहे आपली भाजी. एक पहिले आपण मिक्स करून घेऊ आणि परत एकदा वाफ देऊ. आता ही आपली 5 मिनिटाची वाफ झालेली आहे आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. तिला काही फारसा वेळ नाही लागत. ही दोडक्याची भाजी जवळा सुकट टाकून मी बनवलेली आहे आणि ही माझी रेसिपी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये मला सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच पुढच्या व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.